ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती, ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडविण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांचीच होती, फक्त शिवाजी महाराजांचीच होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवूच शकत नाहीत. असाच एक इतिहास सादर करण्यास येत आहे मी स्वरा प्रशांत फडतारे, इयत्ता चौथी, कन्या विद्या मंदिर घालवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्याच मनाशी काहीतरी म्हणत होते. जगदंब जगदंब, या सिद्धी या अर्धा धडा शिकवायलाच हवा. इतक्यात शिवा आत आला. राज, बोलावणं धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोस असं आम्ही फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आत्ता आलो जी. असं म्हणून शिवा आत गेला आणि महाराजांसारखाच वेश परिधान करून महाराजांसारखाच मिशीला पी देत बाहेर आला. कसा दिसतो जी? अन राजे बघत राहिले शिवाकडे. अरे शिवा, आरशात आमचंच रूप पाहतो असं वाटलं. शिवा म्हणाला, होय राजा, तो सिद्धी बी ओळखायचा नाही मला. आणि ते ऐकून राजे एकदम स्तब्ध झाले. अरे शिवा, तुला कसं माहीत की तुला आमचं रूप घेऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? शिवा म्हणाला, राज, तुमच्या संगती इतकी दिवस राहतोय, एवढं बी कळणार नाही वय? आता द्या की विडा, जाऊन भेटतो त्या सिद्धीला. राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली, कारण राजांना माहीत होतं माझी आणि शिवाची पुन्हा भेट होणार नाही. डाव ठरला. राजाने सिद्धीला निरोप पाठवला की आम्ही तह करायला तयार आहोत. सिद्धी म्हणाला, अब आया दक्खन का चूहा हमारी मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्तेनं सारे सैन्य बेसावध झाले आणि याचाच फायदा राजाने घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार झाल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसला शिवा काशीद. महाराजांची पालखी आडवाटेनं विशाळगडावर जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला जाणार होती. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आ शिवाजी राजा. शिवा पालखीतून खाली उतरला. गळा भेट झाली. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवावर आणि शिवाच्या शामियान्यात पाऊल पडताच ते पुटपुटले, नहीं, ये शिवाजी नहीं हो सकता. आणि घाबरला सिद्दी. इमानातून तलवार निघाली, तलवारीचे चपाचप वार झाले आणि विचारता राहिला सिद्दी, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. त्याच वेळी दुसरा वार, तिसरा वार, वारांचा पाऊस झाला आणि पुन्हा विचारता झाला सिद्दी, सच बता, तू है शिवाजी? तर शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्दी वळला त्या दोन संशयी डोळ्यांकडे. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्दीने त्याला विचारले, तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं हो सकता? फाजल खान बोला, हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बा जान के कत्ल के वक्त. उस वक्त उस कृष्णाजी भास्कर के शमशेर का वार शिवा के सर पे हुआ था. अगर ये सच में शिवा है तो ढूंढो, ढूंढो इसके सर पे.
आणि शिवाच्या मस्तकेवरील जिरेटोप खसकन काढण्यात आला. वाराची ती खूण नव्हती, शिवा सापडला.
समशेर फिरली आणि शिवाच्या गर्दनेवर आली. मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा गरजला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्मलो असलो तरी शिवा काशीद म्हणून, मरताना मरतोय शिवाजी महाराज म्हणून. हे भाग्य काही कमी आहे काय?
आणि ढासळला शिवा. त्याचे डोळे लवले, ओठ हलले आणि शिवावरून माती उंच उडाली. उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जा, जा, जाऊन सांग माझ्या राजाला. शिवा गेला, मातीत मेला राजा, पण नुसतं मातीत नाही, मातीसाठी मेला, मातीसाठी.